मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरची लोकसभा जागा मागील काही दिवसात चर्चेचा विषय ठरते. विशेष म्हणजे राज्यातील एकमेव एमआयएमचा खासदार म्हणजे इम्तियाज जलील यांचा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आले होते. त्यामुळे पुन्हा जलील यांच्या विजयासाठी आता स्वतः असदुद्दीन ओवेसी मैदानात उतरले. आज ओवेसी संभाजीनगर शहरात अनेक ठिकाणी बैठका घेणार आहे. शहरात मुस्लिम बांधवांची संख्या मोठी असल्यानं ओवेसी यांच्याकडून अनेक भागात भेटीगाठी देखील घेतल्या जाण्याची शक्यता आहे. यंदाची लोकसभा निवडणूक इम्तियाज जलील यांच्यासह ओवेसी यांच्यासाठी महत्त्वाची असणार. मागील वेळी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत नसल्याने जलील यांनी शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला होता. मात्र यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी जलील यांच्या विरोधात मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवला. त्यामुळे मागील निवडणुकीत शहरात सर्वाधिक लक्ष देणारे ओवेसी आता ग्रामीण भागात देखील दौरे करणार असल्यानं ग्रामीण भागात नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.